नमस्कार, मी Nikhil Chonde, founder director solar basket. जसं तुम्ही पाहू शकता की ह्यावर्षी दिवाळीच्या निमित्ताने आम्ही बरेच काही नवीन प्रॉडक्ट सोलारमध्ये घेऊन आलेलो आहोत. जसं की ही आहे आमची 18 इंची सोलरवर चालणारी पितळी समई. ही आहे सर्वात जास्त वाट पाहिल्या गेलेला प्रॉडक्ट, म्हणजे सोलारवर चालणारी दीपमाळ किंवा आपण याला दीपस्तंभही म्हणतो. त्यानंतर एक पंती आहे, सलग 5 दिवस पेटू शकते. त्यानंतर मंत्रदिवा आहे. काही दिवे आहेत जे आपण कारमध्ये लावू शकतो किंवा आपल्या ऑफिस डेस्कमध्ये लावू शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याकडे गजानन महाराज आहेत, गणपती, विठू रुक्माई, स्वामी समर्थ. त्यानंतर आपल्याकडं संस्कार दिवा आहे, ज्यामध्ये आपले 9 मराठी संस्कार आहेत. आता मग एक एक करून आपण सगळे प्रॉडक्ट समजून घेऊ. सर्वात प्रथम ही आपली पितळी समई, ही पूर्णपणे पितळ्याची बनलेली आहे. हिच्या बॉक्सच्या खालच्या साईडला स्वदेशी सोलर पॅनल आहे, पूर्णपणे भारतात निर्मित झालेला. आता ह्याच्या बॅक साईडला एक बटन आहे, ज्याने आपण ऑन आणि ऑफ करू शकतो. त्याचबरोबर समजा ढगाळ वातावरण असेल तर चार्जिंग करण्यासाठी एक C type port पण आहे. आपल्याला काय करायचं आहे की ओम आणि समईच्या प्लेटवरती असलेलं स्वस्तिक हे आपल्याला मॅच करायचं आहे आणि आपली समई सुंदररित्या पेटलेली असेल. तसंच ही दीपमाळ, आता ही दीपमाळ जी आहे ही पूर्णपणे फायबरमध्ये तयार केलेली आहे, ज्याला आम्ही दगडी स्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता ही पूर्णपणे आपण आउटडोअर ॲक्टिव्हिटीसाठी पण वापरू शकतो. जसं आपल्या समईमध्ये पितळ्याचा वापर केला, तसंच हे जे आपले चंदेरी दिवे आहेत यांचं बेस मटेरियल आपलं पितळच असून त्याच्यावरती खऱ्या चांदीचा कोट आहे. वरच्या बाजूला आपण सोलारचा पॅनल दिला आहे, जोही स्वदेशी आहे. आता ही दीपमाळ सुरू करण्यासाठी आपण दीपमाळ उन्हामध्ये ठेवू शकतो. एक साधारण 4 ते 5 तासामध्ये ही दीपमाळ पूर्ण चार्ज होणार आणि पूर्ण रात्रभर आपल्याला हे असंच प्रज्वलित स्वरूपात अवेलेबल असणार. आता हिला सुरू करण्यासाठी आपण खाली एक बटन दिलेलं आहे, या बटनाने आपण बंद किंवा सुरू करू शकतो. परत समजा जर पाऊस पडत असेल तर आपण USB पिननीसुद्धा म्हणजे C type पोर्टनीसुद्धा हा आपण चार्ज करू शकतो. ही आपली पितळी पंती आहे, 5 दिवस विथ सेम इंटेन्सिटी ही पेटत राहणार. आता हिचा फायदा असा, जेव्हा घरात लहान मुलं असतात तेव्हा ते पंतीला हात लावायचा प्रयत्न करतात, तेल सांडतं, तर तसं काही होत नाही. या पंतीबरोबर अगदी सेफ आहे आणि एकदा चालू केली, एकदा चार्ज केली की 5 दिवस सतत चालू राहणार आहे. हिला चार्ज करण्यासाठी इथं C type port आहे आणि ह्याचं ऑन ऑफचं बटन आहे. हा आहे मंत्रदिवा. नेहमीसारखा आपला हा सौर ऊर्जेवर चार्ज होणारा बॉक्स आहे. हे ओम आणि हे दोन स्वस्तिक हे जेव्हा आपण मॅच करणार तेव्हा हा दिवा प्रज्वलित होणार. पण ह्यामध्ये एक ॲडिशनल फीचर आहे, ते म्हणजे जाप मंत्र. तर ह्याच्यामध्ये 22 जाप मंत्र आहेत. तसंच ह्याच्यामध्ये आपण आवाज कमी किंवा जास्त करू शकतो.
आता हे आपले शेगावचे महाराज म्हणजेच गजानन महाराजांची मूर्ती आहे. आता आम्हाला बऱ्याच वेळा, म्हणजे काही वर्षांपासून ॲक्च्युली आम्हाला लोकांनी सतत एक गोष्ट सांगितली की आपल्या कारमध्ये देव आहे, पण त्या देवासमोर आपल्याला दिवा लावता येत नाही. तर त्यासाठीच हा आम्ही सौर ऊर्जेवर चालणारा कार दिवा बनवलेला आहे. तर आता ह्याच्या एका बाजूला बटन आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा हा दिवा आपण ऑन आणि ऑफ करूच शकतो. पण आपण सौर ऊर्जेने हा चार्ज झाल्यामुळे एक तर सेफ असतो, त्याचबरोबर दिवसा चार्जिंगच्या वेळेस हा ऑटोमॅटिक बंद होणार आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा पेटतो. आणि समजा आपल्याला बंद करायचं असेल तर आपण ह्या बटनाने कधीही ऑन आणि ऑफ करूच शकतो. त्याच ह्याच्यावरती आपल्याकडे गणपती दिवा आहे, विठ्ठल रुक्माईंचा दिवा आहे, स्वामी समर्थांचाही दिवा आहे. एक गोष्ट जी मला सांगायची राहिली ते म्हणजे समजा आपण हा दिवा आपल्या ऑफिसमध्ये वापरत असू आणि तिकडे सौर ऊर्जा मिळत नसेल तर आपण हा USB पिनही चार्ज करू शकतो. तर ही प्रोव्हिजन आपल्या सर्व कार दिव्यांमध्ये आहे. त्यानंतर हा आपला मराठी आन बान शानवाला दिवा, तो म्हणजे मराठी संस्कार दिवा. तर ह्या दिव्यामध्ये आपले 9 मराठी संस्कार आहेत. मनाचे म्हणजे पहिलं शुभम करोती होतं, आता मनाचे श्लोक आहे, सरस्वती वंदना आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू, असे आपले हे 9 मराठी संस्कार आपण ह्या संस्कार दिव्यामध्ये दिलेले आहेत. अशा प्रकारे ह्या वर्षी आपण हे नवीन सौर दिवे आपल्यासाठी बनवलेले आहेत. तर ह्यांना विकत घेण्यासाठी तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती कधीही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवरती मेसेज ड्रॉप करू शकता किंवा तुम्ही आमच्या वेबसाईटवरनं देखील डायरेक्ट परचेस करू शकता. Thank you.